थंडी सुरू झाल्यावर ना सगळ्यांनाच गरमागरम आणि चमचमीत खायला आवडतं. तर आज मी मस्त बनवली होती मसाल्याची काळी आमटी म्हणजेच उडदाची डाळीची भाजी. खूपच छान अप्रतिम झाली होती आणि बघूनच तोंडाला पाणी सुटतंय ना, मला सुद्धा प्रचंड आवडते बरं का. तर या ठिकाणी मी उडदाची डाळ घेतली आणि हे उडदाची डाळ ना आमच्याच घरची शेतामधली आहे. माझ्या सासूबाईंनी उडदी होते त्यांना छान असं घरच्या घरी तयार केलं, म्हणजे त्याची डाळ तयार केली आणि मला भाजी करता दिली. तर या ठिकाणी मी डाळला छान असं स्वच्छ क्लीन करून घेते. आता अर्थात हे घरचेच आहे म्हणून त्याला काही पावडर वगैरे अजिबात कोट केलेलं नाही आहे, फक्त आपण नॉर्मल पाण्याने जरी धुतलं तरी चालेल. तर या ठिकाणी डाळीला मी 2 ते 3 पाण्याने क्लीन करून घेतले आणि कुकरमध्ये घातले. आता डाळ बुडे इतपत पाणी घातलं, ग्लास 1.5 ग्लास, आणि त्याला 2 शिट्ट्या करून घेतल्या मी कुकरला. आता गॅसवरच मी कांदे घेतले, 2 कांदे भाजून घेतले आणि खोबऱ्याचंसुद्धा अर्धा खोबऱ्याची वाटी होती तिचा अर्धा तुकडा घेतला मी, त्यालासुद्धा गॅसवरच मी भाजून घेते. गॅसवर भाजल्यांना चव खूप अप्रतिम येते. आता खोबऱ्याचे काप करून घेतले आणि मिक्सरच्या भांड्यात घातले, अद्रक घातलं, लसूण आणि जे कोथिंबिरीच्या काड्या असतात ना, कोथिंबिरीचे पानं वेगळे करून घेतले आणि त्याच्या ते खालच्या काड्या असतात ना त्यालासुद्धा मी मिक्सरमध्ये घातलं, कारण की वाटणामध्ये जर कोथिंबिरीच्या काड्या घातल्या ना तर खूप छान फ्लेवर येतो. आता आधी मी खोबरं बारीक करून घेतलं, कारण की खोबऱ्याचे मोठे मोठे काप होते ना, म्हणून मग त्याला बारीक केलं. नंतर मग मी कांदा टाकला, थोडंसं पाणी टाकून मिक्सरला छान असं ग्राइंड करून घेतलं आणि आपलं या ठिकाणी वाटण तयार झालं. आता कढईमध्ये तेल घातलं, तेलामध्ये जे आपण वाटण तयार केलं होतं ते टाकून दिलं आणि छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायचं आहे वाटण. आणि बघा गॅसवर भाजल्याने कलर किती अप्रतिम आला आहे, काळपट असा कलर आला आहे. जर आपण तव्यावर फ्राय केले असते ना कांदे तर असा एवढा खास कलर आला नसता. तर असं ही ट्रिक नक्कीच वापरा. जर चुलीवर जर आपल्या तुमच्या घरी जर चूल पेटत असेल ना तर चुलीवर आवर्जून कांदा खोबरं भाजून घ्यायचं, खूप चव भारी येते. तर छान असं या ठिकाणी वाटणला मी परतून घेते आणि छान असं तेल सुटले. आता याच्यामध्ये मी घरचा काळा मसाला घालते. तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार मसाले घालू शकतात, पण आमचे ना हा मसाला ना आमच्याकडे खूप भारी पद्धतीने बनवला जातो आणि सर्व फ्लेवर याच्यात ॲड केले जातात, म्हणून हा मसाला खूप भारी लागतो. आणि याच्यामध्ये मी थोडंसं लाल तिखट टाकलं आणि हळद टाकली. हळद टाकायची गरज तर नसते, आपण मसाल्यात हळद वापरतोच, पण तरीसुद्धा मी कलर येण्यासाठी थोडीशी हळद घालते मसाल्याच्या भाजीमध्ये. यालासुद्धा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. या ठिकाणी ना मी मिक्सरच्या भांड्याला थोडासा मसाला लटकला होता, त्यातच मी मिक्सरच्या भांड्यात थोडंसं गरम पाणी टाकलं आणि तेच धुवून टाकलं, कारण की कुठल्याही तरीच्या भाजीसाठी ना गरम पाणी वापरावं, त्याने ना आपल्या भाजीला तवंग खूप भारी येतो. तर या ठिकाणी पाणी टाकून थोडंसं आपल्याला ही ग्रेव्ही शिजू द्यायची, म्हणजे हा मसाल्याला थोडंसं शिजू द्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल 2 ते 3 मिनिटांनंतर छान असं याला तेल सुटलेलं आहे. तर या ठिकाणी आता आपण जी उडदाची डाळ शिजवली होती ना तिला टाकून देणार आहोत. आणि डाळसुद्धा खूप छान आपली अप्रतिम शिजलेली. आणि घरची जर उडदाची डाळ राहिली ना तिला चिकटपणा एक्स्ट्रा असतो.
कारण की गावरानी असते, बाहेर हायब्रिड मिळतं, त्यामुळे त्याला एवढं चिकटपणा नसतो. आणि उडदाची डाळ ना थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून खावावी, कारण की सर्दीसुद्धा होत नाही. ही डाळ जर खाल्ली ना तर आपले हाडंसुद्धा मजबूत राहतात आणि ज्यांना हाडं वगैरे दुखत असेल ना तर अजिबात दुखणार नाही. म्हणून काळी मसाल्याची डाळ किंवा हिरवी मिरचीची डाळ तुम्ही जरी खाल्ली ना तरीसुद्धा चालेल, किंवा उडदाच्या डाळीचे लाडूसुद्धा या दिवसात बनवले जातात. तर या ठिकाणी ना मी मीठ घातलं आणि गरजेनुसार गरम पाणी याच्यात ॲड केलं. तुम्हाला जर ही भाजी पातळ वाटत असेल, आता माझी भाजीची कन्सिस्टन्सी बरोबर आहे, जर तुम्हाला अजून पातळ वाटत असेल तुमची भाजी तर तुम्ही ना बाजरीचं जे पीठ असतं ना त्यालासुद्धा तव्यावर चांगलं असं भाजून घ्यायचं आणि पाणी मिसळून भाजीत टाकायचं. त्याच्याने सुद्धा भाजीला खूप थिकपणा येतो, दाटसरपणा येतो. तर या ठिकाणी मी 5 ते 10 मिनटं छान अशी भाजी उकळून घेतली, वरून फ्रेश अशी कोथिंबीर टाकली आणि या ठिकाणी मस्त अशी आपली काळी डाळीची आमटी तयार झाली. भाकरीसोबत खायची अप्रतिम लागते. तर तुम्हीसुद्धा नक्कीच बनवून बघा. रेसिपी कशी वाटली हे सुद्धा जरूर कळवा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा रेसिपीसोबत.